नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये. मी प्रवाळ गोटकर आता आलो आहे टेरव येथे आणि चिपळूणात एक रिक्षा फेमस आहे, तिला म्हणतात टेरवची कन्या आणि त्या रिक्षाला भेट द्यायला आपण आलेलो आहोत टेरव सुतारवाडी येथे आणि त्याचे मालक आहेत परेश काणेकर. या रिक्षामध्ये अ, साधारणतः अशा सगळ्या उपयुक्त वस्तू आहेत ज्या त्यांनी अ, आपल्या कस्टमरसाठी, आपल्या प्रवाशांसाठी केलेल्या आहेत. त्यामध्ये फर्स्ट एड बॉक्स आहे, चार्जिंग केबल आहे, फ्री वायफाय आहे, न्यूजपेपर आहे. आतमध्ये बसाल तर असं एक लॅविश फील येतो आणि त्या रिक्षा रिक्षाला भेट द्यायला आपण आलेलो आहोत टेरवची कन्या. आता त्यांचे मालक जे आहेत परेश काणेकर, त्यांच्याशी आपण हितगुज करूया.
तर नमस्कार तुमचं सर्वांचं. तर अ, पहिली गोष्ट म्हणजे घरामध्ये रिक्षा होतीच आपली, ती चालवायची आवड पहिल्यापासून होतीच आम्हाला, मला रिक्षा चालवायची. तर अ, मी दुसऱ्यांच्या वगैरे रिक्षा बघायचो की खूप सजवलेल्या आहेत, असं तसं खूप फॅसिलिटी वगैरे आहेत. पण अ, मला पण क- कधीतरी वाटलं की आपण पण काहीतरी एक वेगळं करूया, कारण की कसं आणि मग मी थोडं लाईट्स वगैरे, आता लाईट वगैरे कॉमन झाल्यात, पण नंतरला लक्षात आलं की अजून पॅसेंजरसाठी माझे असाच एक अ, प्रसंग झाला की अ, माझ्या गाडीमध्ये एक पॅसेंजर बसला होता, त्याला थोडासा म्हणजे पे म्हणजे असं पेन म्हणजे पेन वाटत होतं. तर अ, ती गोष्ट जरा मला थोडी जाणवली की आपण एक पेन म्हणजे मेडिकेट थोडक्यात फर्स्ट एड बॉक्स काहीतरी करूया. तर ते कल्पना माझ्या डोक्यात आली की फर्स्ट एड बॉक्स केलं मी. तर हळूहळू मग अजून म्हणजे पॅसेंजरच्या मी कमेंट्स वगैरे म्हणजे त्यांचं काय हे होतं ते मी अ, सर्व जाणून घेतलं. तसे तसे मी बदल केलेच आहेत गाडीमध्ये. तर ह्या सर्व गोष्टी केल्या आणि मला माहीत नव्हतं की ह्या सर्व गोष्टी पॅसेंजरला आवडेल आणि ते प्रेम म्हणून राहील. तर लोकांचं पण खूप चांगलं मला प्रेम भेटते, त्या त्यासाठी तुमचं पण धन्यवाद आणि असंच प्रेम करत राहा आपल्या टेरवच्या कन्येला.
सध्या इन्स्टावर फेमस आहे ती हीच रिक्षा टेरवची कन्या. आवर्जून तुम्ही हा व्हिडिओ बघा, इतरांना शेअर करा आणि एकदा तरी ह्या रिक्षाने प्रवास करायला विसरू नका. धन्यवाद.